मी ज्ञानेश्वर पावडे, पॅनल क्रमांक 16, नांदिवली कल्याण. मी मनसेकडून उपविभाग अध्यक्षपद आहे मला आणि माझ्या मिसेसला महिला शाखा अध्यक्षपद आहे. आम्ही 2016पासून इथं मनसे स्थापन केली. 4 वर्षापासून आम्ही स्वतःच्या स्वखर्चाने शाखा चालू केली. आमचा एकच उद्देश होता, सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा होता. त्यासाठी आम्ही नगरसेवकची 4 वर्षापासून प्रयत्न करत होतो. रक्ताचं पाणी केलं साहेब आम्ही आणि रात्रीचा दिवस दिवसाचा रात्र केली. एक वेळेस मुलांच्या शिक्षणाची फी नाही भरली, पण आम्ही शाखा बंद नाही केली. आम्हाला फक्त आमचा एकच ध्येय होता, नगरसेवक येणाऱ्या नगरसेवकमध्ये नगरसेवक म्हणून आम्हाला जायचं होतं आणि लोकांचं कल्याण करायचं होतं. पण आमच्या मनसेच्या वरिष्ठ लोकांनी मला डावलण्यात आलं. माझा विचार पण केला आणि मी प्रत्येक शहर अध्यक्ष असू द्या, जिल्हाध्यक्ष असू द्या, अविनाशदादा असू द्या, राजूदादा असू द्या, सगळ्यांच्या कानावर घातलं होतं माझं काम. आमदारकीच्या टायमाला इथं उद्धव ठाकरे गटामधून 300सुद्धा मतदान पडलं नाही, पण मी ह्याच वार्डमध्ये 2,500 ते 3,000 मतदान नवीन बनवले, कारण मी पूर्ण बांधणी केली होती. पण आमच्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी माझे पूर्ण नाराजी आणि माझ्याकडं पैसे कमी असल्यामुळं मला तिकीट दिलं नाही असं मला संशय आहे. पैशावाल्याला तिकीट दिलं आहे, सर्वसामान्य माणसाला तिकीट दिलं नाही. पण या सर्वसामान्य लोकांना डावलतात, खाली पैसा पाहिजे, सर्वसामान्यांना पक्षामध्ये येऊन काही स्थान नाही, हे मला आज कळलं. वरिष्ठांचं आता वरिष्ठांबरोबर मी सगळ्यांबरोबर बोललो. आता तिकीट राणे म्हणून आहे, त्यांना एक दिले तिकीट, त्यांच्याच घरामध्ये एका घरामध्ये 2 तिकीट दिले.
मी गुरुनाथ भोईर, विभाग अध्यक्ष. आम्ही रात्री 3 वाजेपर्यंत पक्षाची वाट बघितली. मी पण इच्छुक होतो, पावले पण.